कार मी पंजाब डक आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज या पाहू शकतात की हा माझा तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आहे म्हणजे आजकालच्यानं किती दिवस झाले आणि हे जवळपास अठरा एकरचा प्लॉट आहे पाहू शकतात याला लगेच पाणी सुरू केलेलं आहे म्हणजे आज याला लगेच दुसरं पाणी सुरू केलं आहे आणि आता हे जवळपास सात सात घंट्याचं पाणी देत आहेत म्हणून हा माझा प्लॉट आहे आणि या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेच्या नंतर म्हणजे एक डिसेंबरला एक राज्यात ढगाळ वातावरण येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला हे सांगतो निसर्ग तुम्हाला संकेत आहे तुम्ही बघा आज तुमच्याकडं वारं सुटला असेल बघा आज जर समजा असे हे वारं आणखीन काय होतं तीन दिवस सारखं वाहू लागतं तीन दिवस वारं जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचं आता चार ते पाच दिवसात आभाळ निघणार आहे हा अंदाज तुम्हाला निसर्ग निसर्गातूनच देत आहे म्हणून हे लक्षात हे बघू शकता हे वारं सुटलेलं आहे हे बघा ह्या ज्वारीचे पानं देखील हललेले दिसतात आणि हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे निसर्ग शेतकऱ्याला अंदाज देतो आहे म्हणजे सॅटेलाईट नसलं तरी काही गरज नाही तर सर्व शेतकऱ्या या ठिकाणून परत एक अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे एक डिसेंबर ज्यानंतर राज्यात वा ढगाळ वातावरण राहणार आहे पण दोन तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक तामिळनाडू आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि ते आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं त्या भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे आणि माझी सर्वांनाच एक विनंती महाराष्ट्रातले शेतकरी काय करतात तीर्थयात्रेसाठी तिरुपती बालाजीला जातात तर तुम्हाला सांगतो अठ्ठावीसशे एकोणतीस एकोणतीस तीसच्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून तिकडल्या सिद्ध तिकडला आपल्या भाविकांनी ह्या अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान सात आठ डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण हा नेमका पाऊस कुठं राहणार आहे तुम्हाला सांगतो राज्यात तीन डिसेंबरला म्हणजे तीन डिसेंबरला काय होणार आहे तो पाऊस नांदेड जिल्हा अहमदपूर उदगीर त्याच्यानंतर इकडं अंबाजोगाई परळी लातूर जिल्हा त्याच्यानंतर केज इकडं धाराशिव त्याच्यानंतर तो पंढरपूर त्याच्यानंतर ह्या भागामध्ये दोन तीन चारच्या दरम्यान ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण म्हणजे तिकडे थोडंफार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र चार, चार, रा, चार डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की यावर्षी नाही पुढच्या वर्षी देखील लक्षात घ्यायचं की, की? राज्यामध्ये दोन डिसेंबर राज्या हो पा, ते सात डिसेंबर दरम्यान राज्यात दरवर्षी पा अवकाळी पाऊस येणार हे कायमचा वयमध्ये लिहून ठेवा असं म्हणत असतो आणि तुम्ही बघू शकता ही तारीख आलेली आहे म्हणून सांगतो आता ह्या म्हणजे चार ते सात डिसेंबर दरम्यान तुम्हाला सांगतो सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा त्याच्यानंतर सावंतवाडी त्याच्यानंतर राधानगरी त्याच्या चान, त्याच्यानंतर पुणे दोन स सातारा जत पंढरपूर पुण्याचा लातूर जिल्हा बीड जिल्ह्याचा क कडाष्टीपर्यंत पुन्हा तसा तू संगमनेर तिकडं कोकणात त्याच्यानंतर तू पाऊस तसाच इकडं जळगावकडं म्हणजे तिथं संभाजीनगर पुन्हा त्याच्यानंतर वायजापूर गंगापूर शिर्डी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे जाणार आहे म्हणून हा लक्षात येत राज्यात मात्र सर्वदूर पाऊस पडणार नाही फक्त हे जे भाग सांगितला आहे आणखीन परत एकदा सांगतो नाशिक जिल्ह्याच्या अलीकडे संगमनेर सिन्नर त्याच्या सिन्नर त्याच्यानंतर शिर्डी श्रीरामपूर गंगापूर त्याच्यानंतर कोकणपट्टी आम अहमदनगर जिल्हा त्याच्यानंतर पुणे जिल्हा त्याच्यानंतर सातारा जिल्हा सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा त्याच्या त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा जत पुन्हा पंढरपूर पंढरपूर का नाष्टी त्याच्यानंतर इकडे केज इकडं लातूर अंबाजोगाई हो उदगीर अहमदपूर नांदेड या भागामध्ये राहणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र पाऊस काय होणार म्हणजे विदर्भात कुठंतरी तुरळक ठिकाणी थेंब येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा फक्त ह्या पट्ट्यामध्येच फक्त पाऊस असा चांगला पडणार आहे म्हणजे हे असा ना म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा एक पश्चिम महाराष्ट्राने इकडल्या साईडच्या पट्ट्यामध्ये जे गावाचे नाव सांगितले त्या भागाकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ते म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा आणि शेतकऱ्यां ज्यांचं द्राक्ष बाग असेल त्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा दोन तारखेच्या अगोदर म्हणजे तीन तारखेच्या अगोदर तुम्ही काय करा तुमच्या द्राक्षबागेला औषध मारून घ्या कारण की तुम्हाला त्या पावसाचा फटका बसणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र चार दोन ते सात डिसेंबर दरम्यान फक्त या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे जळगाव जिल्ह्यात बुरमपूर तसेच या जिल्ह्यामध्ये तिकडल्या भागात थोडा पाऊ पाऊस आहे जळगाव बुरमपूर त्या भागात देखील थोडा पडणार आहे पण सर्वदूर पडणार नाही फक्त हे जे भागाचे गावाचे नावं सांगितलं त्या तितक्या एरियात तीस किलोमीटरच्या ती एरियानं पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा राज्यात सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा परत एकदा सांगतो की परत हे पाऊस ना, नांदेड जिल्हा आदिलाबाद तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक त्याच्यानंतर लातूर जिल्हा अहमदपूर जिल्हा उदगीर उद्गी, उदगीर तालु उदगीर तालुका इथं केज परळी इथं ग सोनपेठपर्यंत त्याच्यानंतर हो आंबाजोगाई इथं केज त्याच्यानंतर धाराशिव व धाराशिव त्याच्यानंतर तुळजापूर पंढरपूर त्याच्यानंतर सांगली सातारा सांगोला त्याच्यानंतर कुरुडवाडी तो तसंच तो पाऊस इकडं दोनकडं जाणार आहे पुण्याकडे जाणार आहे नगरकडे जाणार आहे श्रीरामपूर तसे संगमनेर संगमनेर जाणारे ओझरच्या गणपती तिकडं तसाच तो पट्टा इकडं जळगावकडं जाईल आणि त्याच्यानंतर शिर्डी त्या भागात येईल आणि इकडं सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर इकडं पणजी गोवा या भागामध्ये जास्त राहील इकडं म्हणजे ह्या तीन राज्यात जास्त पाऊस पा। पडणार आहे म्हणून त्याचा असर आपल्याला होणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र उर्वरित मात्र विदर्भ झाला विदर्भात इकडला भाग विदर्भ आणि पूर्व विदर्भात अंशता ढगाळ राहील तुरळक ठिकाणी कुठंतरी असे थेंब येतील म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद